गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र गुढीपाडवा साजरा करण्यात मग्न होता आणि त्याच रात्री धर्मवीर संभाजी महाराजांच्या मस्तकाची गुढी उभारली गेली. खरा संभाजी राजा आपल्याला कधी कळलाच नाही. संभाजी महाराज कळले ते फक्त त्या औरंगजेबालाच, कारण तो औरंगजेब म्हणत राहिला, "या अल्लाह, सचमुच छावा है छावा शेर का. या अल्लाह, सचमुच छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं कभी हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, लेकिन नहीं फैलाए अपने हाथ कभी हमारे सामने. हमने पाव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके अपने घुटने कभी हमारे सामने. हमने जुबान काट दी उसकी, लेकिन नहीं मांगे रहम के दो लफ्ज कभी हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन उसकी गर्दन झुकी नहीं कभी हमारे सामने. या अल्लाह, सचमुच छावा है छावा शेर का. हम होंगे कामयाब कभी या ऐसे लौटना पड़ेगा खाली हाथ दिल्ली." आणि परत दिल्लीला जायचं भाग्य औरंगजेबाच्या वाट्याला कधी आलंच नाही, कारण इथेच संभाजींच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून पुन्हा निर्माण झाला नव्याने संभाजी. आणि संताजी धनाजी सारखा एक एक लढत राहिला, झुंजत राहिला आणि इथेच या औरंगजेबाची कबर बांधून मग शांत राहिला हा महाराष्ट्र. ही प्रेरणा होती संभाजी राजांच्या आत्मबलिदानाची, त्यांच्या त्यागाची. धर्मवीर संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.